आनंददायी शनिवार, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी खोडसगाव शाळेचा अभिनव उपक्रम. सविस्तर वृत्त असे की, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा, खोडसगाव, तालुका जिल्हा नंदुरबार येथे शिक्षणाला अधिक अर्थपूर्ण, सर्जनशील आणि उपयुक्त बनवण्यासाठी आनंददायी शनिवार हा उपक्रम उत्साहात साजरा केला जातो. विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढविण्यासोबतच त्यांची सृजनशीलता, आत्मविश्वास, विचारशक्ती आणि संवाद कौशल्य विकसित व्हावे यासाठी विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. या विशेष दिवशी शाळेत वाचन, लेखन, विज्ञान प्रयोग, प्रश्नमंजुषा, गटचर्चा, कवायत अशा विविध उपक्रमांद्वारे विद्यार्थ्यांना ज्ञानाचा आनंद अनुभवता येतो. त्यामुळे शिक्षण केवळ अभ्यासापुरते मर्यादित न राहता अधिक रंजक, कृतीप्रधान आणि उपयुक्त बनते. वाचन आनंद मेळावा. विद्यार्थ्यांना घरातून किंवा ग्रंथालयातून आवडती पुस्तके आणण्यास सांगण्यात आले. त्या पुस्तकातील गोष्टी किंवा माहिती वर्गासमोर सांगण्याची संधी दिली गेली. यामुळे विद्यार्थ्यांची वाचनाची आवड, शब्दसंपत्ती आणि आत्मविश्वास मोठ्या प्रमाणात वाढला. विज्ञान प्रयोग प्रदर्शन. विद्यार्थ्यांना सोपे व कृतीयुक्त असे पाणी शुद्धीकरण प्रयोग, बुडणारे तरंगणारे पदार्थ निरीक्षण, चुंबकाचे आकर्षण प्रयोग करून दाखविण्यास प्रोत्साहन देण्यात आले. या प्रयोगांमुळे विद्यार्थ्यांची निरीक्षण शक्ती, तर्कशक्ती आणि वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित झाला. गटचर्चा व प्रश्नमंजुषा. विद्यार्थ्यांना गटात विभागून दिलेल्या विषयांवर चर्चा करून मांडणी करण्याचे कार्य दिले गेले. नंतर विषयावर आधारित प्रश्नमंजुषा घेतली गेली. या प्रक्रियेमुळे विद्यार्थ्यांची विचारशक्ती, संवाद कौशल्य आणि सहकार्याची भावना वृद्धिंगत झाली. उपक्रमांचे उद्देश: विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेत वाढ करणे, वाचन, लेखन, प्रयोग आणि सादरीकरणाविषयी आवड निर्माण करणे, गटचर्चेद्वारे संवाद कौशल्य आणि सहकार्य भावना विकसित करणे, विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, जिज्ञासा आणि सर्जनशीलता वाढविणे. शिक्षणाला आनंददायी आणि उपयुक्त बनवून सर्वांगीण विकास साधणे. आनंददायी शनिवार या उपक्रमामुळे खोडसगाव शाळेतील शिक्षण पद्धती अधिक कृतीप्रधान, आनंददायी आणि परिणामकारक झाली आहे. वाचन मेळाव्यामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो, विज्ञान प्रयोगांमुळे त्यांची वैज्ञानिक जिज्ञासा वाढते आणि प्रश्नमंजुषेमुळे स्मरणशक्ती तीव्र होते. SK public voice न्यूजसाठी नंदुरबार तालुका प्रतिनिधी सोनू गावित यांचा खास रिपोर्ट.